बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी मुंबई येथील गुलाब खरात यांची वर्णी लागली आहे. दोन हजार तेराच्या तुकडीचे अधिकारी गुलाब खरात शिवशाही पुनर्वसन प्रकल्प मुंबईचे व्यवस्थापकीय संचालकपदी कार्यरत होते. अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांनी एका आदेशान्वये खरात यांना बुलढाण्याच्या सीईओ पदी नियुक्तीचे आदेश दिले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी कोण येणार ही प्रतीक्षा गुलाब खरात यांच्या रूपानं संपली आहे. जंगम यांची तीन महिन्यातच बदली झाल्यामुळे विविध तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. विशेष म्हणजे उबाठा गटाचे नेते जालिंदर बुधवत यांनी जंगम यांच्या बदलीला स्थगिती द्यावी अशी मागणी राज्य सरकारला केली होती. पाच सप्टेंबर रोजी मुंबई येथील शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक गुलाबराव खरात यांची बुलढाणा जिल्हा परिषदेच्या सीईओ पदी शासनानं नियुक्ती केली. ते दोन हजार तेराच्या तुकडीचे I A S अधिकारी असून एक शिस्तीचा अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनात ओळख आहे. आता ते देखील इथे रुजू होतात की नाही किंवा किती दिवस राहतात याबाबत जिल्हा परिषद वर्तुळातून चर्चा ऐकायला येत आहेत. वर्षभरात बुलढाणा जिल्हा परिषदेला तीन सीईओ मिळाले असून इतक्या महत्त्वाच्या पदाचा खेळ मांडल्याच्या भावना जिल्ह्यात उमटत आहेत.